आपण पाहता सन माय मराठी न्यूज लाईव्ह. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. समता सैनिक दल यांच्या वतीने सोनबा येवले पानपोईचे उद्घाटन आयटीआय कॉर्नर येथे करण्यात आले आहे. उद्घाटक माननीय माधवदादा जमदाडे, महाराष्ट्र प्रदेश सचिव, रिपब्लिकन सेना. याचाच आढावा आमचे मुख्य संपादक भारत वानेरे यांनी घेतला आहे.
सर्वप्रथम सर्व महामानवांना या ठिकाणी अभिवादन. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचं संविधान, राजगृहामध्ये तिन्ही रत्न, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, श्रद्धेय भीमराव साहेब आंबेडकर आणि श्रद्धेय आनंदराज आंबेडकर साहेब. नांदेड जिल्ह्यामध्ये 13 वर्षापासून समता सैनिक दल आणि भारतीय बौद्ध महासभा या वतीनं महात्मा फुले पुतळ्याच्या बाजूला दरवर्षीप्रमाणे याही वर्षी थंड पाणी, स्वच्छ पाणी, प्युरिफायचं पाणी, आरोचं पाणी या ठिकाणी यावर्षी सुद्धा आहे की नाही या ठिकाणी तयार केलेली आहे. समता सैनिक दलाचे आमचे सुरेशदादा गजभारे आणि भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष गायकवाड साहेब आणि सर्व उपस्थित असलेले आणि शहराचं किंवा की नाही नांदेडचं, महाराष्ट्राचं तापमान खूप खूप मोठं असतं आणि त्या तापमानामध्ये बरेचसे लोक असे काही गोरगरीब लोक आहेत की ज्यांना पाणी घेणं किंवा थंड पाणी पिणं किंवा हॉटेलमध्ये जाऊन 20 रुपये, 25 रुपये, 50 रुपये खर्च करणं ही सुद्धा परिस्थिती नाही. नांदेडला एवढी मोठी गोदावरी नदी आहे, पण त्या नदीमध्ये ड्रेनेजचं पाणी या ठिकाणी वाहतं. या ठिकाणचं प्रशासन, या ठिकाणचं शासन याच्यावर आम्ही सर्व नांदेडवाले निषेध व्यक्त करत आहोत आणि दरवर्षीप्रमाणे याही ठिकाणी आणि सर्व जनतेला, जात नाही, धर्म नाही, माणूस नाही, महिला नाही किंवा कुठलंही काही नाही, सर्व लोक, हजारो नाही तर लाखो लोक दरवर्षी या ठिकाणी पानपोईचा स्वाद घेतात, थंड पाणी पितात, प्युरिफायचं पाणी पितात. एक वेळेस ते उपाशी राहिले तर चालते, पण पाणी विना माणूस राहू शकत नाही. आणि म्हणून ही जनसेवा, मोफत सेवा राजगृहाच्या वतीनं, भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दलाच्या वतीनं दरवर्षी आम्ही या ठिकाणी करत आहोत. मला समता सैनिक दल, सुरेशदादा गजभारे आणि गायकवाड साहेबांनी या पानपोईचं उद्घाटन करण्यासाठी मला एवढं मोठं या ठिकाणी संधी दिली, त्याबद्दल त्यांचाही आभार मानतो.
दुसरा एक प्रश्न होतो.
ओके.
बुद्धगयेचा जो ताबा आहे तो बौद्धांच्या हातात देण्याचा प्रश्न निर्माण होतो, याबद्दल काय?
हा, तर मला काय म्हणायचं की बाबा वर्षानुवर्षापासून की त्या बुद्धगयेला ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जेवढे बी मंदिर आहेत, मस्जिद आहेत, विहार आहेत, विहार आहेत किंवा चर्च आहेत, गुरुद्वारे आहेत, त्या त्या जातीचे त्या ठिकाणी पुजारी आहेत. पण त्या बुद्धगयेला त्या ठिकाणी असलेला मग मनोविचाराची माणसं असतील, विचाराची किंवा की नाही परदेशाची माणसं असतील, बुद्धगयेला म्हणजे अनेक वर्षापासून त्यांचा त्या ठिकाणी ताबा आहे आणि त्या ठिकाणी जे काही श्रद्धाळू येतात, त्या ठिकाणी जे काही पैसा जमा होतो, त्या ठिकाणी जे काही आर्थिक मदत त्या ठिकाणी दिल्या जाते आणि त्याच्यावर ती लोक बसलेली आहेत. बुद्धाची सेवा करण्यासाठी बसलेली नाहीत किंवा धम्मदेशना देण्यासाठी नाही, बुद्धांचे विचार प्रचार करण्यासाठी नाही. म्हणून त्या ठिकाणी चालत असलेलं जे जे आंदोलन आहे की बुद्धगया त्या ठिकाण त्या लोकांच्या हातातून म्हणजे काढून टाकण्यात यावी आणि ती बौद्ध समाजाच्या भिकूंकडे, बौद्ध समाजाच्या उपासकाकडे किंवा राजगृहाकडे, श्रद्धेय भीमराव आंबेडकर साहेबाकडे ती बुद्धगया देण्यात यावी, एवढंच आमची सर्वांची मागणी आहे. आणि ती जर त्या पद्धतीनं जर मिळत नसेल, त्या ठिकाणी त्यांचं शासन असेल, सरकार असेल, कुठले भडवे लोक असतील, RSS वादी असतील, कोणीही असतील, आम्ही आमच्या पद्धतीनं त्या ठिकाणी घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तिथल्या लोकांना विनंती आहे की पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण देश तुमच्या सोबत आहे, आंदोलन चालू ठेवावं. आणि आम्ही लवकरच नांदेडमधून किमान 25 ते 50 हजार लोक आम्ही बुद्धगयेला जाणार आहोत आणि ती सुद्धा आमची तयारी झालेली आहे. एवढं या ठिकाणी मी तुम्हाला सांगू.